काय तुम्हीही किरकोळ आजारासाठी वारंवार औषध घेताय? थांबा, तुमच्या स्वयंपाकघरातच अशा तीन गोष्टी दडल्या आहेत ज्या औषधापेक्षाही वेगाने आजारपण पळवून लावतील. कोणत्या आहेत त्या गोष्टी? चला पाहूया. नमस्कार मंडळी, मी नीतू आणि Simply Nitu मध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. चला आपल्या रोजच्या जगण्याला थोडं अधिक आरोग्यदायी बनवूया. पहिली गोष्ट म्हणजे हळद. हळद फक्त रंगांसाठी नसते, तर ती एक नैसर्गिक अँटीबायोटिक आहे. आपल्या स्वयंपाकघरातील पहिली आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हळद. आयुर्वेदात हळदीला कांचनी किंवा सुवर्ण म्हटलं जातं आणि कारण तिचे गुण सोन्यासारखे असतात, मौल्यवान. हळद का वापरायची? हळदीमध्ये कर्क्युमिन नावाचा घटक असतो जो नैसर्गिकरित्या दाहशामक म्हणजेच अँटी इन्फ्लेमेटरी आहे. आणि पन्नाशीनंतर जेव्हा आपल्याला सांधेदुखी किंवा अंगदुखीचा त्रास होतो ना, तेव्हा हळद पेनकिलरपेक्षाही चांगलं काम करते. बऱ्याच जणींना आहे ना फक्त भाजीत हळद टाकायची सवय असते, पण औषधी उपयोग हवा असेल तर हळदीचं दूध सर्वोत्तम आहे. एक ग्लास दूध कोमट करायचं आणि त्यात अर्धा चमचा शुद्ध हळद घ्यायची. म्हणजे आपण घरी जी हळद किंवा हळकुंड बारीक करून बारीक पावडर करतो ती हळद घ्यायची. आणि त्यात आहे ना खास टीप म्हणजे आहे ना त्यात चिमूटभर काळी मिरी टाकायची. काळी मिरीमुळं हळदीतलं गुणधर्म शरीरात लवकर शोषलं जातं. त्याचा काय फायदा होतो? शरीरातलं सूज कमी होते, रोगप्रतिकारशक्ती वाढते आणि त्वचा सतेज होते आणि नैसर्गिक चमक येते. रात्री शांत झोप लागते. आणि हळद फक्त पिण्यासाठीच नाही बरं का, तर दुधाच्या साहित्यानं मिसळून चेहऱ्याला लावली ना तर सुरकुत्याही कमी होतात. म्हणजे अशी इतकी बहुउपयोगी हळद आहे. ताईंनो, आपल्या किचनमधली दुसरी जादुई गोष्ट म्हणजे मेथी दाणे. चवीला कडू असले तरी त्याचे फायदे मात्र गोड आहेत बरं का. आणि खास करून पन्नाशीच्या वयोगटातील महिलांसाठी मेथी दाणे म्हणजे निसर्गाचं एक वरदानच आहे. आता मेथी दाणे का म्हणजे आहारात पाहिजे बरं? मेथीमध्ये ना भरपूर प्रमाणात फायबर आणि लोह असतं. म्हणजे वाढलेलं वजन असो किंवा रक्तातली साखर, मेथी दाणे सगळीकडे गुणकारी ठरतात बरं का. आता याला वापरायचं कसं? आता अनेकांना मेथी खूप उष्ण पडते, म्हणून आहे ना वापरण्याची ही योग्य पद्धत. आता मी इथे आहे ना एक दीड चमचा आहे ना रात्री ना मेथी दाणे एका बाउलमध्ये भिजू घातले होते आणि सकाळी उठल्यानंतर आहे ना ते पाणी गाळून गरम न करता पण पिऊन घेतलं.
जर तुम्हाला आहे ना पचत असतील ना तर ते भिजवलेले दाणे चावून खाल्ले ना तर यामुळं आहे ना सा रक्तातली साखर डायबिटीज नियंत्रित राहण्यास मदत होते. आता याचे मुख्य फायदे काय होते माहिती आहे का? सगळ्यात जास्त फायदा सांधेदुखीला आराम भेटतो. मेथी दाणे ना शरीरात वात कमी करतात आणि वात कमी झाला का गुडघेदुखी आणि सांधेदुखी खूप आराम भेटतो. आणि जर तुमचे केस आहे ना खूप गळत असतील तर मेथीच्या पाण्याचा वापर केल्यामुळे ना मुळं घट्ट होतात आणि केसांना नैसर्गिक चकाकी येते. आणि मेथी दाण्यामुळे ना पचनक्रिया सुधारते आणि शरीरातील चरबी कमी होण्यास मदत होते. आता मेथी दाणे उष्ण प्रकृतीचे असतात, त्याच्यामुळं उन्हाळ्यात किंवा ज्यांना आहे ना पित्ताचा खूप त्रास होतो त्यांनी मात्र आहे ना डॉक्टरांच्या सल्ल्याने किंवा कमी प्रमाणात याचा वापर करावा. आणि जर तुम्हाला दाणे चावून खायला आवडत नसतील ना तर मेथी मेथीची पावडर करून ती आहे ना कोमट पाण्याबरोबर घेतली तरी पण चालते. आपल्या किचनमधली तिसरी आणि सर्वात गुणकारी जोडी म्हणजे आले आणि ओवा. आता पन्नाशीनंतर आपली पचनशक्ती थोडी मंदावते आणि काहीही खाल्लं तरी पोट फुगणं किंवा गॅस होणं या तक्रारी वाढतात बरं का. तर अशा वेळी ही जोडी ना एखाद्या स्पेशलिस्ट डॉक्टरसारखं काम करते. आता आल्यामध्ये ना पचनाचं रस तयार करायला मदत करतं आणि ओव्यामध्ये ना गॅस आणि पोटातील पेटके त्वरित थांबवतं. तर जर जेवणानंतर पोट जड वाटत असेल ना तर अर्धा चमचा ओवा आणि चिमूटभर सैंधव मीठ एकत्र करून कोमट पाण्याबरोबर घेतलं ना तर तत्काळ आराम मिळतो बरं का. इथं आल्याचा छोटा तुकडा किसून त्याचा रस काढलाय आणि त्या रसामध्ये परत लिंबू रस घेतलंय थोडंसं आणि त्यामध्ये मध मिसळून असं चाटण तयार करायचं. आता यामुळं काय होतं, यामुळं भूक वाढते आणि तोंडाची चव सुधारते. असा आल्याचा पाचक रस तयार होतो. दिवसभर फ्रेश राहण्यासाठी ना सकाळी पाणी उकळताना त्यात थोडंसं किसलेलं आलं आणि अर्धा चमचा ओवा टाकून पाणी गाळून कोमट असताना चहासारखं घोट घोट प्यायचं. आता याने काय होतं, छातीत होणारी जळजळ आणि पोटाचा फुगारा आहे ना कमी होतो आणि बदलत्या हवामानात होणारा कफ किंवा घशातील खवखव आले आणि ओव्यामुळं दूर होते बरं का. आता हे मिश्रण आहे ना शरीरातील मेटाबॉलिझम वाढवतं, ज्यामुळे ना वजन कमी व्हायला मदत होते. आणि ओवा कधी कधीही कच्चा खाण्यापेक्षा हलका भाजून ठेवला ना तर जास्त गुणकारी ठरतो बरं का. आणि आल्याचा रस आहे ना केसांच्या मुळांना लावला ना तर कोंडा पण कमी होतो बरं का. आता ताईंनो, बाहेरची महागडी औषधं घेण्यापेक्षा निसर्गानं आपल्याला दिलेलं हे वरदान ओळखा बरं का. हे बदल करायला फक्त काही मिनिटं लागतात, पण त्याचे परिणाम आयुष्यभर टिकतात. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. Simply Nitu ला सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वतःची काळजी घ्या, हसत राहा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.